देवाची बाई आत्या, नवरदेवाची बाई आत्या, सोनं काय घालून घालून नटली. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, कोण्या चोरानं चोराने लुटली. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. फुलाचे गजरे, फुलाचे गजरे, मागती नव मागती नव आत्या बाई, म्हातारपणात म्हातारपणात यायला नटा ग नट गया चलई. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. नटून थाटून बाई, नटून थाटून आता काय बसली बसली हावसी, आता काय बसली बसली हावसी. काम ग करयाल, काम ग करयाल, नवर देवाची देवाची मावसी. काम ग करयाल, काम ग करयाल, नवर देवाची देवाची मावसी. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, आत्या बाईन बाई काय येती जाती, आत्या बाईन बाईन येती जाती. कपागट चाच्या ब्या, कपागट चाच्या ब्या, देव काय मावग मावगसीच्या हाती. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. नवरदेवाच्या मावशीचं, नवरदेवाच्या मावशीचं बाई ते शिक्षण शिक्षण झालेलई. नवरदेवाच्या त्याला, नवरदेवाच्या त्याला बाई तो हिशोब हिशोब येत नाही. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. नवरदेवाची गात्यान फुलाची काय गजरे लाई, फुलाचे काय गजरे लावी, तेथ फोटो काढयाला, तेथ फोटो काढायला बाई टेजवर जाई, फोटो काढायला बाई ती टेजवर जाई.